नमस्कार. रवीला आता काही गुंडांनी किडनॅप केलेले असते आणि ते आता रवीला गाडीतून घेऊन जात असतात. आता मीराने ते सगळं बघितलेलं असतं. मीरा म्हणते, रवी भाऊजींना काही गुंडांनी किडनॅप केलेलं आहे. आणि आता मीरा धावत पळतच त्या गाडीच्या मागे जात असते. तेवढ्यात मीराला एक रिक्षा मिळते आणि मीरा त्या रिक्षेत बसते आणि रिक्षावाल्या काकांना म्हणते, चला. रिक्षावाले काकासुद्धा आता गाडी चालवत असतात. मीरा आता पटकन सत्याला कॉल करत असते की रवी भाऊजींना कोणीतरी किडनॅप केले सांगण्यासाठी, पण सत्या काही कॉल उचलत नसतो. मीरा खूप कॉल करत असते पण सत्या उचलत नसतो. मीराला चिंता पडलेली असते की रवीला हे गुंड किडनॅप करून नेमके नेत आहेत कुठे आणि ते गुंड कुणाचे आहेत. आता हे गुंड असतात रियाच्या बापाचे, मतलब ढवळेकरचे. आता ढवळेकरनीच रवीला किडनॅप करण्यासाठी गुंड पाठवलेले असतात. रवीसुद्धा आता त्या गाडीत गुंडांना सारखा सारखा विचारत असतो, अरे तुम्ही कोण आहात आणि मला कुठे घेऊन चालला आहात, मला सोडा, मला माझ्या घरी जायचं आहे. पण ते गुंड काही ऐकून घ्यायला तयार नसतात. ते गुंड सारखा सारखा रवीला शांत करून नेण्याचा प्रयत्न करत असतात, पण रवी काही शांत राहण्यातला नसतो. रवी सारखा सारखा तेच म्हणत असतो, अरे मला जाऊ द्या. पण गुंड काही जाऊन द्यायला तयार नसतात. शेवटी त्यातला एक गुंड हा रवीच्या डोक्यात काठी मारतो. आता रवी बेशुद्ध पडतो. रवी बेशुद्ध पडतो आणि आता गुंड ड्रायव्हरला म्हणतात, जरा फास्ट गाडी चालव आणि पटापट चल. आता रवीला गुंड घेऊन जात असतात आणि मीरा पाठोपाठ असते. रिक्षावाला म्हणतो, मॅडम नक्की जायचं कुणीकडे आहे? त्यावेळी मीरा म्हणते, कुणीकडे म्हणजे ती समोर जी गाडी दिसते ना, तिच्या मागोमाग आपल्याला जायचं आहे, तिचा पाठलाग करा, फटाफट चालवा. आता मीरा सारखी सारखी रवीला सत्याला कॉल करत असते की रवी भाऊजींना किडनॅप केलं आहे, पण सत्या इकडे गाडी धुवत असल्यामुळे त्याचा मोबाईल हा गाडीमध्ये असतो. आता सत्या गाडी धुवत असतो आणि सत्यानंतर गाडी धुवून झाल्यावर बाहेर येतो आणि बघतो, हातात मोबाईल घेतो, बघतो तर काय, धूमकेतूचे इतके सगळे मो मिस कॉल आलेले असतात. ते बघून सत्याला मोठा प्रश्न पडतो. सत्या लगेच मीराला कॉल करतो. इकडे मीरा तोपर्यंत रवीला ज्या गोडाऊनमध्ये किडनॅप करून नेलेले असते त्या गोडाऊनमध्ये पोचलेले असते. मीरा एका कोपऱ्यात बसलेले असते. हळूच सत्याचा कॉल उचलते आणि सत्याला सांगते, अहो आपल्या रवी भाऊजींना किडनॅप केलेले आहे आणि एका रामनगरच्या गोडाऊनमध्ये त्यांना किडनॅप करून ठेवलेले आहे. आम्ही दोघं सुद्धा त्याच गोडाऊनमध्ये आहोत. आता ही बातमी ऐकल्यावर सत्या हादरतो. सत्या म्हणतो, काय आपल्या रव्याला किडनॅप केलेले आहे? मीरा म्हणते, होय. आता सत्या हा उसळलेला आहे. सत्या आता मीरा आणि रवीला सोडवण्यासाठी नक्कीच निघालेला आहे. आता सत्या मीरा आणि रवीला कशा प्रकारे सोडवेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.